अकोले बस स्थानकाचे विकास काम सध्या युद्ध पातळीवर चालू असल्याचं चित्र अकोले शहरात दिसत आहे. आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून अकोले शहरातील बाजारतळ व बस स्थानक विकास कामांसाठी मोठा निधी उपलब्ध झाला आहे. राजा शिवछत्रपती बस स्थानक असे या बस स्थानकावर नामकरण करण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अनेक दिवसांपासून बस स्थानक परिसरात पडलेले खड्डे, अस्वच्छता यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. यामुळे अनेक दिवसांपासून बस स्थानकाची सुधारणा व्हावी अशी मागणी अकोलेकर करत होते. आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून मिळालेल्या विकास निधीतून संपूर्ण परिसरात काँक्रिटीकरण करण्यात आलं असून यामुळे खड्डेमय परिसर म्हणून ओळखला जाणारा परिसर आता भव्य दिव्य दिसत आहे. तसेच बस स्टँडच्या आतील भागात नवीन फरशी, रंगकाम, डिजिटल बोर्ड, शौचालय नूतनीकरण अशी अनेक कामे सध्या आघाडीवर असून कोल्हार घोटी महामार्गालगत बस आगारात प्रवेश करताना दोन्ही बाजूस भव्य दिव्य असे डिजिटल प्रवेशद्वार असणार आहे. याशिवाय बस स्थानकात एक छोटेखानी बगीचा व राजा शिवछत्रपती महाराजांचा पुतळा असणार आहे. यामुळे आता अकोले बस स्टँड अकोले शहर व तालुक्याच्या वैभवात नवी भर टाकणार आहे. अकोले शहरात प्रवेश केल्यानंतर आता अकोले शहर हे डिजिटल सिटीप्रमाणे भासणार असल्याचं चित्र भविष्यात समोर येणार आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.